हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. Welcome back to my channel. So आज आहे सॅटर्डे आणि आपला ऑब्व्हियसली आज हॉलचा व्हिडिओ असतो. सो मी आज घेऊन आली आहे शॉर्ट मंगळसूत्र एकदम फॅन्सीमध्ये, जे की आजकालचे ट्रेंडिंग आहेत आणि युजली नवीन ब्राईड्स किंवा अशा यंग मुलींना हे छान असं नाजूक नाजूक घालायला आवडतं. सो त्या केसमध्ये मी तो पॉईंट कन्सिडर करून आज छोटे छोटे एकदम छान mini mangalsutra आणलेत आहेत. चला तर मग स्टार्ट करूयात न वेळ घालवता. सो सगळ्यात छोटंसं आणि एकदम सिम्पल मंगळसूत्र एकदम आणलेलं आहे. हे बघा, हे असे चेन आहे आणि फक्त सिम्पल असे ह्याला एकदम व्हाईट ब्लॅक मनी आहेत, एकदम चेन आहे. सो एकदम फॅन्सी लुक देणार आहे, खूप भारी दिसणार आहे हे घातल्यानंतर. सो खूप भारी असं वर्क आहे आणि एकदम नाजूक आहे. फक्त हे तुम्ही पाण्यात वापरू नका, बाहेर जातानाच वापरा. सो एकदम छान लुक देईल तुम्हाला. आणि कलर म्हणाल तर एकदम सोन्यासारखं दिसतंय, काहीही फरक नाही आहे, एकदम भारी दिसतं आणि एकदम नाजूक चेन वर्क आहे, तुम्ही बघू शकता, एकदम भारी नाजूक चेन, एकदम सिम्पलवालं. हे फर्स्ट MS आहे, खूप छान दिसतंय. सो कुठलाही प्रोडक्ट तुम्हाला क्लोज लुकला व्हिडिओ दिसेल तुम्हाला बाजूला आणि त्या प्रोडक्टची तुम्हाला प्राईससुद्धा खाली टॅग होईल आणि इवन सगळ्या प्रोडक्टची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की तुम्ही जाऊन बघा. त्यानंतर त्याच्यामध्येच हा कॉम्बो आहे, त्याच्यामध्येच हा सेकंड आला आहे मला पीस. सो हा आहे सेकंड. सो सेम आहे, फक्त एक डायमंड आहे बघा, एक डायमंड आहे, ब्लॅक कलरचे मनी आहेत, परत तीन असे मनी दिलेत आणि चेन आहे पूर्ण चेनवर. सो हे सुद्धा खूप अप्रतिम दिसतं घातल्यानंतर, एकदम जीन्सवरती किंवा शॉर्ट ड्रेसेस, मिनीजवरती पण खूप सुंदर दिसणारे हे मंगळसूत्र आहे, एकदम फॅन्सी आणि डायमंड, ज्याला डायमंड आवडतात त्यांनी नक्की हे घ्यावं, खूप सुंदर लुक येतो ह्याने, तर एकदम भारी लुक येतो ह्याने. त्यानंतर हे पण चेनमध्येच आहे, खूप सिम्पल सोबर आणि हे पण चेनमध्ये आहे आणि ह्याला डायमंड्स यूज केलेले आहेत. सो खूप सुंदर दिसतं हे सुद्धा आणि ह्याला लीफचं डिझाईन आहे, एकदम पाना पानांमध्ये आणि डायमंडचं लीव्ज आहेत, खूप भारी दिसतं, अप्रतिम आहे हे सुद्धा डिझाईन. अरे ओपन का नाही होते, हे बघा, खूप भारी लीव्सची डिझाईन आहे आणि डायमंड आहेत आणि एकदम सिम्पल सिंगल सिंगल ब्लॅक कलरचे इथे हे दिलेत त्यांनी, मनी दिलेत. सो एक एकच मनी आहे, एकदम सिम्पल सोबर आणि इतकं भारी दिसतं. म्हणजे तुम्ही ऑफिसला वगैरे सुद्धा हे घालू शकता. एखादं तुम्हाला छोटं फंक्शन आहे, छोटंसं वरती घालायचं डायमंडमध्ये, ते सुद्धा एकदम बेस्ट आहे. सो बघू शकता, हे बघा, हे सगळे मंगळसूत्र खूप सिम्पल आहेत आणि हे शॉर्टमध्ये येतात, म्हणजे युजली ह्या लेंथमध्ये येईन जे मी घातले तसंच, म्हणजे खूपच इथपर्यंत नाही आहे आणि खूपच खाली पण नाही आहे, एकदम मिडलमध्ये सिम्पल आहे. सो खूप हे बघा, परत लुक देते मी, हे बघा किती सुंदर आहेत ना. त्यानंतर हे आता मी ब्लॅक चेनमध्ये मागवलेत, काही काही काहींना लागतात ब्लॅक चेन्समध्ये, खूप छान छान दिसतात. सो हे तिन्ही पण कॉम्बो होता, हा कॉम्बो काहीतरी I don't आठवत ना आता प्राइजेस काय, मी खाली ते नक्कीच देते. सो हे सगळे डायमंडमध्ये आहेत. तो ह्याला हे बघा, हा सिंगल एकच डायमंड आहे आणि हे ब्लॅक चेन, हे I guess around 100चं 3 मिळाले. सो हा कॉम्बो खूप भारी आहे, 100चे 3 म्हणजे त्या मानाने काहीच नाही आहे. हे बघा, नंतर त्याच कॉम्बोमध्ये हा सेकंड पीस आहे. सो हा सुद्धा खूप भारी आहे. ओके, ह्याला डबल चेन आलेली आहे आणि सिम्पल पेंडंट आहे. सो हेच तुम्ही साडीवर सुद्धा घालू शकता, डायमंड खूप छान आहे. असं मूनचं डायमंडचं एकदम पेंडंट आहे, हे बघा, हां आता दिसतंय. आणि याला डबल चेनची पोत आहे. हे खरं साडीवर ना इतकं सुंदर दिसणार आहे ना, म्हणजे खूप सुंदर दिसणार आहे फक्त साडीला. आणि जर तुम्हाला ह्याच्यात लॉंग करायचं असेल ना, ही जी पोत मिळते तुम्हाला बाहेर अराउंड 80-90 रुपीजला ती पोत मिळते. जस्ट ह्याच्या पिन्स ह्या इथल्या काढायच्या आणि ते लावायचं, खूप सिम्पल हे करण्यासाठी सुद्धा. सो खूप भारी दिसणार आहे साडीवरती. हे माझं खूप म्हणजे साडीला हे खूप छान आवडलं आहे मला हे. आणि त्यानंतर जो थर्ड पीस आहे तो एकदमच भारी आहे ह्यातला. हे बघा <laughs> किती भारी आहे ना, 3 डॉट्समध्ये डायमंड अँड सिंगल चेन आहे, किती सुंदर दिसतंय. मध्ये फ्लावर्स आहेत आणि त्या डॉट्समध्ये सुद्धा इतकं भारी डिझाईन, म्हणजे खऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळणार नाही अशा डिझाईन्स येतात आजकाल फॅन्सीमध्ये. सो खूप हे मला कॉम्बोमध्ये 3 मिळाले अराउंड 120 रुपीजला. सो खूपच स्वस्त आणि खूपच मस्त अशा डिझाईन्स मिळाल्या. सो सगळ्यात साडीवरती हे जाणार आहे. हे तुम्ही जीन्सवरती नाजूक साजूक घालू शकता आणि हे तुम्ही तर कुठं म्हणजे दोन्ही साईडला जाईल, म्हणजे वेस्टर्नवर पण जाईल आणि इंडियन अटायरवर पण जाईल. सो खूप भारी आहे हे सुद्धा.
ह्यातलं तुम्हाला नक्की कुठलं आवडलं ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आणि त्यानंतर मग ओके, हे सुद्धा ब्लॅक चेन्स आहेत. सो हे पण भारी आहेत. हे 2चा कॉम्बो आहे, 2 मंगळसूत्र एकामध्ये भेटलेत. सो हे बघा, असं एक सिम्पल किती छान पेंडंट आहे हे. हे सुद्धा तुम्ही वेस्टर्नवरती घालू शकता युजली किंवा ड्रेसवरती आपला इंडियनवाला. सो खूप भारी दिसतं हे सुद्धा. आणि सिंगल चेन पोत आहे. आणि त्यानंतर हे तर म्हणजे इतकं गोड आहे ना, क्यूट क्यूटवालं, असं बघता क्षणी असं आवडेल असं आहे. सो हे सुद्धा खूप क्यूट आहे बघा, आहे की नाही क्यूट क्यूटवालं. आणि हे सिंगल पोत. सो इतकं इतकं क्यूट दिसतं ना हे, खूप भारी दिसतं. कॉम्बोमध्ये पीस आहे. सो हाही खूपच छान आहे. प्रत्येक मंगळसूत्राला वेगळी सिस्टीम आहे. काही मला सिंगल सिंगल मिळालेत, काही मला 2च्या कॉम्बोमध्ये मिळालेत, काही मला 3च्या कॉम्बोमध्ये मिळालेत. सो बरेचसे सिंगल जे आहेत ते म्हणजे रेअर आहेत. ह्यातला हा आहे नेक्स्ट, हा पण खूप क्यूट आहे बरं का. बघा, व्हाईट कलरचा मोती दिला आहे मिडलमध्ये आणि ब्लॅक कलरची पोत आणि त्याला चेन. किती सुंदर दिसतंय हे, सांगा बरं, किती भारी दिसतंय ना हे, म्हणजे क्यूटवालं डिझाईन आहे हे सुद्धा, खूप भारी दिसतंय हे सुद्धा. सो मला नक्की हे फार आवडले हे सुद्धा. हे सिंगलमध्येच भेटलं आहे. आणि माझं जे सगळ्यात लास्ट जे आहे ना पीस, तो इतका मला आवडला आहे सगळ्यांमध्ये, तो मी लास्टला दाखवेल, तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की मला सांगा. आणि हे जे आहे ते मला 2-2च्या पेअरमध्ये मिळालं आहे. सो ह्या सगळ्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो हे पण खूप खूप क्यूट आहेत. कसं आहे, छान आहे की नाही? एकदम भारी क्यूटवाले पीसेस, तुम्ही बाहेर फंक्शनला घालू शकता असे पीस आहे आणि खरे दिसतात हा, असं काही नाही खोटे दिसतात. एकदम डायमंड, उप सॉरी उलट झालं, एकदम डायमंडमध्ये आहेत. हे बघा किती क्यूट आहे आणि मध्ये किती मस्त आहे ना, मध्ये ते हार्ट असं एकदम हलतंय, ते किती छान दिसतंय. सो खूप सुंदर आहे हे सुद्धा. आणि त्याच कॉम्बोमध्ये मला हे सेकंडवालं आहे. सो हेही फारच सुंदर आहे, काही म्हणा तुम्ही, क्वालिटी वाईज आणि price wise is must to buy असं आहे.
आणि सोनं किती महाग झालं आहे. I guess मध्ये 180चा रेट होता, आता कमी उतरलं आहे म्हणतात 1.50ला, पण काही सांगतात नाही. 1.50 पण मिडल क्लासच्या फॅमिलीला खूप झालं आता सध्या तरी. सो हे किती क्यूट ऑप्शन्स आहेत त्याच्यासाठी ऑप्शनला. आणि आपण इंटरचेंज करून घालू शकतो, म्हणजे आपण एखादा दागिना घालायचा आणि तो रोज घालायचा, रोज घालायचा. हे माझ्यासारख्या मुलीला तर अजिबात आवडत नाही रोज तेच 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 घालायला. मला असं इंटरचेंज करून घालायला खूप आवडतं. सो हे डायमंडचं सुद्धा किती क्यूट आहे, क्यूट आहे की नाही, खूप भारी दिसतंय. आणि त्याचमध्ये आता ह्याला शब्द मला आठवत नाही, मी मगासपासून आठवायचा प्रयत्न करते पण हा शब्द मला आठवत नाही. पण <laughs> मला ह्याच्यावरून एक इंडिकेट होता, बिग बॉस सिम्बॉल आहे. <laughs> ओके, हे किती सुंदर आहे हे सुद्धा. हा एक आहे आणि त्यामध्ये दुसरा हा एक आहे. हा पण छान आहे, पण जरासा वेगळा आहे. म्हणजे आतापर्यंत फक्त काळी पोत इथे आणि नंतर चेन होतं. सो हा एकदम थोडासा वेगळा आहे. आणि हा रोज गोल्डमध्ये पडतोय, गोल्डमध्ये पण नाही आहे, हा रोज गोल्ड आहे. ह्याला असं क्यूटवाला पेंडंट आहे बघा, क्यूटवाला पेंडंट आहे. त्यानंतर काळे मणी चेन, मग असं अल्टरनेट मनीचं डिझाईन दिलं आहे, परत चेन आणि मग काळे मणी. सो हे जर असं हटके आणि वेगळं आहे बाकीच्यांपेक्षा, पण हे पण खूप क्यूट आहे. असे पेंडंट पण छान आहे. आणि हेच एक पीस आहे जो रोज गोल्डमध्ये आलेला आहे, खूप भारी आहे हे सुद्धा. ओके, हे सगळे आतापर्यंत पीसेस झालेले आहेत. आता जो माझा फेवरेट पीस आहे तो मी दाखवते. कसं आहे, एकदम पिंक कलरचा स्टोन, व्हाईट कलरचे स्टोन. हे असं हार्ट दिलंय, एका हार्टच्या पार्टला, म्हणजे असे हार्टला दोन असतात ना, तर एका हार्टला असं पिंक कलर दिला आणि दुसऱ्या हार्टला असे छोटे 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 स्टोन्स दिलेत व्हाईट कलरचे. चेन ब्लॅक मनी, चेन ब्लॅक मनी असं ह्याचं कॉम्बिनेशन आहे. पण हे किती क्यूट दिसते बघा. हेच मला इतकं आवडलं आहे ना, पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन धरून खूपच भारी दिसतंय, एकदम कडकवालं आलं आहे. सो हे मला खूप आवडलं आणि हे मी ठेवून घेते आहे. हे बघा, ते माझं आधीचं आहे. हां, हा बघा, किती सिम्पल सोबर स्वीट दिसतंय हे, खूप आवडलेत मला. सो तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये कुठलं डिझाईन आवडलं आहे ते मला नक्की सांगा. क्लोज व्हिडिओ तुम्ही सगळे तुमच्याशी शेअर केलेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि प्लीज माझ्या डेली व्लॉगलासुद्धा असंच प्रेम द्या. मी खूप त्याच्यावरती मेहनत घेते आहे. सो प्लीज त्यालासुद्धा बघायला नक्की जा. काही चुकलं असेल तर त्यानंतर मला कमेंटमध्ये पण सांगा, मला काही त्याचा राग येणार नाही आहे आणि ते सांगितलं तर माझ्यातसुद्धाच मला चेंजेस करता येतील. सो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, ते खूप मोटिवेशनल आहे. चला तर भेटूया आपण नेक्स्ट डेली व्लॉगमध्ये. Till then bye, take care.